छत्रपती संभाजीराजे आता mumbai त दाखल झालेले आहेत. अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक शोधायला अशी घोषणा देत आज ते mumbai मध्ये आलेले आहेत. सोबतच राज्यभरातून अनेक शिवप्रेमी सुद्धा आता mumbai त दाखल झालेत. सध्या mumbai मध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला. खरं तर जवळपास 8 वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अरबी समुद्रामध्ये शिवस्मारकासाठी जलपूजन करण्यात आलं होतं. मात्र अजून देखील शिवस्मारकाच्या कामाला सुरुवात झाली नाही आणि त्यामुळेच छत्रपती संभाजीराजे आज एक प्रकारे आंदोलन करतायत. अरबी समुद्रामध्ये चला शिवस्मारक शोधायला अशा पद्धतीची घोषणा देत त्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली. सध्या छत्रपती संभाजीराजे mumbai मध्ये दाखल झालेले आहेत. नाशिकवरून पुण्यामधून अनेक शिवप्रेमी सुद्धा आता mumbai त दाखल झाले. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी mumbai मध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला.
हे प्रतीक कॅमेरा पाठी घे ना.
सर बाहेर या, सर बाहेर या, सर बाहेर या. यार कोण आहे? माईक माईक बडे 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 माईक बडे बडे माझ्याकडे हातात आहे माझ्या.
पोलिसांकडनं ज्या पद्धतीचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे, पुढे जाऊ दिलं जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका.
अरे क्या ये करता तुम्ही लोक यार.
अरे सोड ना यार,
लोकांना बघायचंय ना की ही स्मारक आहे कुठं.
अरे सोड ना यार.
तुम्ही जसं नरेंद्र मोदींच्या जलपूजनाच्या मी स्वतः उपस्थित होतो.
अरे कॅमेरा ना माझा, माईक बघ तोंडाचा पूर्ण यांच्या.
आज maharashtra तील लोकांना घेऊन मला जलपूजनाला जाऊन अभिवादन करायचं शिवाजी महाराजांच्या स्मारकला, बघून येऊ ना जरासं.
माईक माझ्याकडे दे ना बाबा.
तुमच्या कार्यकर्त्यांकडनं असं म्हटलं जात आहे की आमचा विश्वासघात झाला.
माझे कार्यकर्ते नाही,
ज्या पद्धतीनं जलपूजन झालं त्यानंतर हा एक प्रकारचा विश्वासघात झाला.
हे सगळं नंतर नंतर बोलतो, काय होतं जरा बघू.
हा, तुमच्याकडनं सामंजस्यपणाचीच भूमिका घेतली जाणार आहे पोलिसांच्या बाबतीत जर बघायला गेलं तर.
सामंजस्य पद्धतीची भूमिका पोलिसांनी मी तर सांगितलं
हा हा, ठीक आहे.
बघू, थोड्यात सांगतो, थोड्यात बोलतो.
आता तुमच्या कार्यकर्त्यांचं पोलिसांशी नेमकं काय बोलणं चालू आहे किंवा तुम्हाला काही माहिती दिली पोलिसांकडनं?
मला काही माहित मी आता बघू, माझ्याकडे अजून कोण आलेलं नाही.
तुमच्याकडनं किती बोटी
माझ्याकडं सगळं बोलतोय मी, सगळं बोलतोय.
हा
5 मिनिटं मला वेळ.
हा, किती बोटी बुक करण्यात आलेल्या आहेत समुद्रात जाण्यासाठी?
सगळं बोलतो, माझ्या मनोगतामध्ये सगळं बोलतो. 10 मिनिटं थांबतो.
ठीक आहे, चलो चलो.
तुमचं झालंय का? झालंय का तुमचं? हा, मग बंद ठेवा, ते आमचं आम्ही बघतो. जेव्हा सोडणार बंद आहे.
छत्रपती संभाजीराजे आणि पोलीस यांच्यामध्ये संघर्ष होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे, कारण का पोलिसांकडनं या सगळ्या परिसरात संभाजीराजेंना पुढे जाऊ दिलं जात.
अशी ही रॅली काढण्यात आली होती. छत्रपती संभाजीराजे आणि अनेक शिवप्रेमी आता mumbai मध्ये दाखल झालेले आहेत. अरबी समुद्रातल्या स्मारक प्रकरणावरून छत्रपती संभाजीराजे आक्रमक झालेत आणि ज्या ठिकाणी जलपूजन झालं होतं त्या ठिकाणी पाहणी करणार असल्याचं संभाजीराजे म्हणतात. खरं तर सध्या पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे कशा पद्धतीने ते हे आंदोलन करतील, अरबी समुद्रात कशा पद्धतीने जातील हे सगळंच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संभाजीराजे हे अरबी समुद्रात जाऊन शिवस्मारक शोधणार अशी एक प्रकारे त्यांनी घोषणा दिली होती. कारण जवळपास 8 वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवस्मारकासाठी अरबी समुद्रात जलपूजन करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर स्मारकाच्या कामाला अजिबात सुरुवात झालेली नाही, अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीचं काम झालेलं नाहीये आणि त्यामुळे छत्रपती संभाजीराजे आक्रमक झाले. अनेक शिवप्रेमी सध्या मुंबईत दाखल झालेत. ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये छत्रपती संभाजीराजे आणि शिवप्रेमी दाखल झालेले आहेत. अरबी समुद्रामध्ये ज्या ठिकाणी जलपूजन झालं होतं त्या ठिकाणची पाहणी ते करणार आहेत. सध्या एक प्रकारे गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. ओम, खरं तर ज्या ठिकाणी जलपूजन झालं त्याची पाहणी करणार याच्यावर छत्रपती संभाजीराजे ठाम आहेत, मात्र पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त पाहायला मिळतोय. सध्या एक प्रकारे बाचाबाची पाहायला मिळते.
अगदी बरोबर आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय छत्रपती संभाजीराजे पोलीस महासंचालकांच्या कार्यालयाच्या समोर दाखल झालेले आहेत. इथून त्यांना पुढे जाऊ दिलं जात नाहीये, पोलिसांकडनं बॅरिकेटिंग केलं जात आहे आणि कार्यकर्त्यांनी पोलिसांमध्ये बाचाबाची पाहायला मिळते. आपण दृश्यांमध्ये पाहतोय की संभाजीराजे आता गाडीच्या वरती आलेले आहेत आणि तिथून ते माध्यमांशी संवाद साधतील, कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. कुठेतरी पोलिसांकडनं ही जी अडवणूक केली जाते त्याविरोधात कार्यकर्त्यांकडनं विरोध व्यक्त केला जातोय. पोलिसांनीही आता चेतावणी दिली आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारे बळाचा वापर करायला तुम्ही भाग पाडू नका, यातून कुठलीही तणावाची परिस्थिती निर्माण होईल असं तुम्ही काही कृत्य करू नका. मात्र समर्थक जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. पोलिसांकडनं धरपकड देखील केली जाते. पोलिसांकडनं कार्यकर्त्यांना गाड्यांमध्ये आता कोंबलं जातंय आणि संबंधित कार्यकर्त्यांना आतमध्ये घेऊन गेले.
पोलिसांना माझी विनंती नव्हती, परत एक मिनिट शांत राहा. मी माझी पोलिसांना सूचना आहे, तुम्ही दडपशाही करत असाल, तुम्ही दडपशाही करत असाल मग आम्हाला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल. मला हॅलो, हा, आम्हाला कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाहीये. त्यांना न्यायचं नाही. ते काही आरोपी नाहीयेत. त्यांना थांबवायला सांगा. ते आरोपी नाहीयेत. त्यांना खाली, ते आरोपी नाही, त्यांना खाली उतरवा, त्यांना खाली उतरवा पहिला, त्याशिवाय मी बोलणार नाही. हे आरोपी नाहीये, त्यांना खाली उतरवा, त्यांना खाली उतरवा.
सर्व आदरणीय राजे आणि आपल्या या ठिकाणी जमलेल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याला परवानगी देण्यात आलेली नाही आहे. मी सर्वांना विनंती करतोय.
हे काय पद्धत चालू आहे? ही दडपशाही आहे, ही दडपशाही आहे. सगळ्यांना हे नाही बरोबर, त्यांना सगळ्यांना उतरवायला पाहिजे.
थांबवलं पोलिसांनी, थांबवलंय सांगा. थांबले, ऐका.
बस सगळेजण थांबले. मी बोलणार आहे, मी बोलणार आहे, मी बोलणार आहे. ते थांबवले गाडी, गाडी थांबवायला सांगा. हो साहेब, कोण येते इथे? येतं गाडी थांबवायला सांगा, गाडी थांबवायला सांगा. मी बोलणार आहे, गाडी थांबवा, मी बोलणार आहे. कोणी कायदा हातात घ्यायचा नाही.
चालू करा.
नाही नाही, कोणाला सांगणार मी?
गाडी साहेब.
इन्चार्ज कोण आहे? गाडी थांबवा, मी बोलतो. कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. हा, गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे. इकडे या, इकडे या सगळे शिवभक्त, सगळे इकडे या. शिवभक्त सगळे इकडे या, शिवभक्त सगळे इकडे या, इकडे या सगळे जण. काय ना, मग त्यांना पहिले त्यांना इथे सोडा, मग त्यांना इथे सगळे बोला. सगळे सगळे ठीक आहे, सगळे शिवभक्त इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, शिवभक्त सगळे इकडे या. त्यांनी गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे त्यांनी, सगळे इकडे या. गाडी थांबवली आहे, सगळे इकडे या. ए, सगळे इकडे या, सगळे इकडे या. समोर या, माझ्या माझ्या समोर या, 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 माझ्या समोर या,
संभाजी राजे तुम आगे बढ़ो,
माझ्या समोर या,
मिट्टी में मिल जाएगा,
माझ्या समोर या. गाडी थांबवली त्यांनी.
मिट्टी में मिल जाएगा. संभाजी राजा तुम आगे बढ़ो,
शांत शांत.
संभाजी राजा तुम आगे बढ़ो. तुम्हारे साथ है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
कोणी बोलू नका, माझी भूमिका ऐका, माझी भूमिका ऐका. आपली भूमिका सांगू, आपली भूमिका सांगू, नंतर पोलिसांची भूमिका ऐकू. तुम्ही या सगळे. ते गाडी थांबली तर गाडी कुठे जात नाही. चला आले सगळे इकडे. तिकडे गोंधळ नकोय. ते मीडियाला सुद्धा इकडे या सगळं. काय गरज नाही तिकडे, मीडियाला इकडे बोला.
माझं उलट म्हणणं आहे, इथे असिस्टंट SP साहेब, मुंडे साहेब, हा डीसीपी साहेब, माझं म्हणणं आहे 2 मिनिटं जरा बाहेर काढा. आम्हाला तुमच्याशी कोऑपरेट करायचं ना, पण तुम्ही काहीच कोऑपरेट करत नसाल तर गोंधळ होणार. बाहेर सोडा. पहिला माझी भूमिका बोलतो. पहिले त्यांना 2 मिनिटं सोडा, त्यांना सोडा. माझ्यावर विश्वास ठेवा. ओके,
अरे अनिल, कॅमेरा येतो राजा, झूम कर ना मागे, वाईट कर, मागे थोड मागे वाईट असं बोलतो.
ठीक आहे, ओके,
मला माहिती तुला अनिल.
बर, ठीक आहे, ठीक आहे. त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा, आम्ही बोलू. काय ते मार्ग करू. 100%, 100% घेतली मार्ग, 100%, 100%.
संभाजी राजे तुम आगे बढ़ो, हमसे जो टकराएगा।
Zee 24 taas.